आजपर्यंत तुम्ही बिबट्याचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, ज्यामध्ये हा बिबट्या अनेक प्राण्यांवरती क्रूर हल्ला करताना आपल्याला पाहायला मिळाला. मात्र कधीकधी स्वतः रचलेला डावसुद्धा स्वतःच्या जीवावर उठू शकतो. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, ज्यामध्ये बिबट्याचा डाव हा त्याच्या अंगलट आला आहे. नेमकं घडलेलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील अवाक झाल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत तुम्ही बिबट्याचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, त्यात तो अनेक प्राण्यावरती क्रूर हल्ला करताना आपल्याला पाहायला मिळालं. मात्र कधी कधी स्वतः रचलेला डाव स्वतःच्या जीवावर उठतो, तेव्हा नक्की काय होतं हे आपण एवढं पाहणार आहोत. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका जंगलातील रस्त्यावर माकडांचा कळप जमा झाला असून बिबट्या माकडांच्या कळपावर हल्ला करण्यासाठी वेगानं धावत येतो. परंतु पुढे त्याच्याबरोबर असं काय घडतं त्याचा त्याने कधी विचार देखील केला नसेल. या व्हिडिओमध्ये घडल्याप्रमाणे बिबट्या हा माकडाच्या कळपावर हल्ला करणार इतक्यात माकडांचा कळप बिबट्याभोवती जमा होतो आणि हा माकडाचा कळपच त्या बिबट्यावर हल्ला करतो. यावेळी सर्वजण मिळून त्याला मारण्याचा प्रयत्न करतात, परंतु काही वेळाने बिबट्या खूप भयभीत होतो आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आटापिटा करताना आपल्याला पाहायला मिळतो. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर बिबट्या हा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी माकडांच्या गोळक्यातून कसाबसा तरी पळून गेल्याचं तुम्हाला दिसतंय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती लाईफ अन मिक्स या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला आता लाखोपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं असून अनेक जण कमेंट्स करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, याला म्हणतात टीमवर्क. तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बिबट्याची चांगली चिरले. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, ग्रुप असावा तर असा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या देखील प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS sports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.